महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माध्यमिक यांच्या वतीने आयोजित या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं शिक्षण विभाग माध्यमिक यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करण्याचा मुख्य हेतू असा आहे की सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने मराठवाड्याची राजधानी असणारं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या राजधानीच्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामनामधून देशभक्तीचा जागर निर्माण करावा या उद्देशाने शिक्षण विभाग माध्यमिक आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन यांच्या वतीने एका भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याचं नाव आहे जागर दशसूत्रीचा स्वरगौरव मुक्ती संग्रामाचा संस्कारातून देशभक्तीकडे. ही टॅग लाईन घेऊन आपण जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार विद्यार्थी एकत्रित येऊन महाराष्ट्र राज्यगीताचं सामूहिक गायन करणार आहेत आणि देशभक्तीपर गीत विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा या देशभक्तीपर गीतावरती कवायत करणार आहेत. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागे मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यांवरती देशभक्तीचे संस्कार व्हावे आणि देशभक्तीचा हा संदेश विद्यार्थ्यांच्या माध्यमामधून संपूर्ण समाजामध्ये जावा आणि समाजामध्ये सुद्धा आपले जे राष्ट्रीय सण आहेत, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी किंवा मराठवाड्यासाठी महत्वाचा असलेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, या निमित्ताने फक्त सुट्टी आहे म्हणून आपण एन्जॉय करायचं आहे याऐवजी आपण मनामनामधून देशभक्तीची ज्योत पेटवणार आहोत आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमामधून हा संदेश संपूर्ण समाजामध्ये जाईल. आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं एक चांगलं औचित्य आहे आणि या निमित्ताने मराठवाड्यातील विद्यार्थी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विद्यार्थी हे देशभक्तीचा कसा जागर करतायत हा संदेश संपूर्ण राज्यात जावा, देशात जावा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती जावा म्हणून पंच्याहत्तर हजार विद्यार्थी एकत्रित येऊन देशभक्तीचं जागर या ठिकाणी करणार आहेत. आणि हा असा देशभक्ती निर्माण करणारा स्तुत्य असा उपक्रम आहे अशी जिल्हा प्रशासनाची धारणा आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. शिक्षण विभागाने हे जे पंच्याहत्तर हजार विद्यार्थी आहेत यांचं वैयक्तिक अशी नोंदणी केलेली आहे आणि हा उपक्रम आम्ही लादला नाही कुणावरती, आम्ही सगळ्यांना लिंक दिली आणि त्यांचा विलिंगनेस घेतला आणि ज्या शाळा स्वतःहून या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत अशा पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांची आम्ही नोंदणी केलेली आहे. विद्यार्थ्यांचं नाव, त्यांची शाळा, त्यांचे नोडल ऑफिसर कोण असणार आहेत, ते कशा पद्धतीने मैदानावरती येणार आहेत. आपण गोकुळ स्टेडियम आहे, S P office Gokul stadium, ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय एन बारा या ठिकाणी हे स्टेडियम आहे आणि या भव्य स्टेडियमवरती तीस हजार विद्यार्थी या ठिकाणी एकत्रित येणार आहेत. आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा संधी मिळावी या व्यापक उद्देशाने आपण प्रत्येक तालुक्यामध्ये पाच हजार विद्यार्थी हे एकत्र येतील. असे नऊ तालुके ते पंचेचाळीस हजार विद्यार्थी आणि शहरातील तीस हजार विद्यार्थी हे एकत्रित पंच्याहत्तर हजार विद्यार्थी होतात. आणि आता अशी परिस्थिती आहे की अनेक शाळा आम्हाला या ठिकाणी विनंती करतायत की आमच्या सुद्धा विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घ्या, म्हणजे हा काउंट आणखी पुढे जाण्याची खूप दाट शक्यता आहे आणि तसं नियोजन आम्ही करतो आहोत. प्रत्येक शाळेचा नोडल ऑफिसर आम्ही या ठिकाणी नियुक्त केला आहे. बसची व्यवस्थाही या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि कुठलीही अडचण येणार नाही याची देखील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची संपूर्ण खबर आहे. जिल्हा प्रशासनाचे जे सर्व विभाग आहेत त्या सर्व विभागांना सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत लेखी आदेश देण्यात आलेले आहेत आणि सर्व विभागांचं सहकार्य या ठिकाणी प्राप्त होत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आपण अँब्युलन्सची व्यवस्था देखील त्या ठिकाणी केलेली आहे. विद्यार्थ्यांना बिस्किट खाऊची व्यवस्था, पाणी बॉटलची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. आपण मुलांना सुंदर दिसावेत मुलं यासाठी कॅपचं आयोजन देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. ड्रोन होईल तेव्हा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने दिसतील, सौंदर्यीकरण देखील या ठिकाणी आम्ही विचारात घेतलं आहे आणि संपूर्ण नियोजन हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांना देखील आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनाही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. सन्माननीय पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांनाही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आदरणीय सावे साहेब मंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, सर्व आमदार महोदय आणि आदरणीय विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व सन्माननीय जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही आम्ही सन्मानाने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आयोजित आमंत्रित केलेलं आहे. सर्व लोकप्रतिनिधी असतील, शिक्षक वृंद आहेत, शाळा संस्था आणि जे पालक प्रतिनिधी आहेत त्यांनाही या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. नियोजन हे या ठिकाणी झालेलं आहे. वारंवार बैठका घेऊन आम्ही हे सूक्ष्म नियोजन आहे, कुठेही कुठलीही कमतरता राहू नये यासाठी देखील नियोजन करतो आहोत. आणि या उपक्रमामध्ये जे विद्यार्थी सहभागी होतील त्यांना आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत की एवढ्या मोठ्या इव्हेंटचा ते सहभागी होते, त्याचा एक भाग होते, या उद्देशाने त्यांना सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. ज्या शाळा यामध्ये सहभागी होतील त्यांना आम्ही मोमेंटोस म्हणजे स्मृतिचिन्ह देऊन गौरव देखील त्यांचा एक वेगळा कार्यक्रम घेऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहोत. आणि अनेक समाजातील दानशूर व्यक्ती आहेत, जसं की रेड स्वस्तिक संघटना आहे, त्यांनी स्वतःहून आम्हाला पत्र दिलेले आहे की आम्हाला देखील या उपक्रमाचा एक भाग व्हायचा आहे, आम्हाला देखील आमच्या सुविधा या ठिकाणी विद्यार्थ्यांना पोहोचवायच्या आहेत, तर आम्हालाही सहभागी करून घ्या. रोटरी क्लब आहे, लॉयन्स क्लब आहे, इनरव्हील क्लब आहे आणि इतर ज्या इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांच्या वतीने सुद्धा आम्हाला मदतीचा ओघ या ठिकाणी सुरू झालेला आहे. विद्यार्थ्यांसाठी जे आपल्याला सुविधा लागणार आहेत, बिस्किट्स आहेत, पाणी बॉटल्स आहेत, कॅप आहेत किंवा स्टेजची व्यवस्था असेल किंवा इतर आवश्यक ज्या भौतिक सुविधा आहेत यासाठी सुद्धा अनेक दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेऊन त्यांच्या स्वतःहून आम्हाला या ठिकाणी मदत देण्यासाठी देखील स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या मदतीने आपण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि एवढे सगळे विद्यार्थी एकत्रित आले तर शक्य झाल्यास एखादा वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही. तर अशा पद्धतीने देशभक्तीचा जागर व्हावा आणि दशसूत्री हा सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय यांचा स्तुत्य असा उपक्रम मागच्या वर्षभरापासून संपूर्ण शिक्षण विभागामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुंदर पद्धतीने चालू आहे. आणि या देशभक्तीच्या माध्यमामधून आणि दशसूत्रीच्या माध्यमामधून अनेक सक्सेस स्टोरीज सुद्धा समोर येत आहेत की विद्यार्थी हे संस्कारक्षम होत आहेत, आरोग्यक्षम होत आहेत, I T क्षम होत आहेत. आणि मग या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संस्कार निर्माण झाले आणि देशभक्तीची भावना निर्माण व्हावी या व्यापक उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की अतिशय देशभक्तीचा जागर निर्माण करणारा हा कार्यक्रम आहे, जागर दशसूत्रीचा, स्वरगौरव मुक्ती संग्रामाचा, संस्कारातून देशभक्तीकडे. तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने एक सुंदर असा हा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तामधून मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर शहरातून आणि संभाजीनगर जिल्ह्यातून हा संदेश संपूर्ण देशभर आपल्या सगळ्यांच्या माध्यमामधून जावा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याची नोंद घेतली जावी, यासाठी आपण या आमच्या उपक्रमाला, या कार्यक्रमाला आणि जिल्हा प्रशासनाच्या हाकेला ओ देऊन आपण सगळ्यांनी जनजागृती करावी, व्यापक प्रसिद्धी द्यावी अशी देखील आपल्या सगळ्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि शिक्षण विभाग माध्यमिक यांच्या वतीने मनापासून आदरपूर्वक नम्र विनंती करते. आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले मनापासून ऋण व्यक्त करते.
मॅडम, यासाठी कितवी ते कितवीच्या विद्यार्थ्यांना आपण प्रवेश अ, नोंदणी करणार?
हा, यासाठी आम्ही आठवी ते बारावीचे विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहेत, कारण जास्त लहान मुलांना या ठिकाणी आणणं योग्य होणार नाही, कारण सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून आठवी ते बारावीचे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी एकत्रित करतो आहोत. यामध्ये महानगरपालिका शाळांचे विद्यार्थी असणार आहेत, जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी आणि खाजगी माध्यमिक शाळांचे विद्यार्थी आहेत. कनिष्ठ महाविद्यालय जी आहेत त्यांचे विद्यार्थी म्हणजे अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी पण सहभागी आहेत.
आतापर्यंत किती शाळांची आपल्याकडे नोंद झाली?
माझ्याकडे पाचशे पंच्याहत्तर शाळांची नोंद झाली आहे. आम्ही लिंकवरती ही माहिती घेतलेली आहे. पाचशे पंच्याहत्तर शाळांची नोंद झाली आहे आणि आम्ही आमचं पंच्याहत्तर हजारचं टार्गेट ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे आणि आणखी सुद्धा ओघ चालू आहे. आम्ही पॅरलल कार्यालय या ठिकाणी सुरू केलं आहे या कार्यक्रमासाठी आणि त्या ठिकाणी आमची संपूर्ण टीम ही प्रत्येक शाळेशी संपर्क करून त्या ठिकाणी माहिती घेत आहे, त्यांना सूचना देत आहे आणि जिल्हा प्रशासनाने मुख्याध्यापकांच्या मीटिंग्स या ठिकाणी घेऊन तयारीही केलेली आहे.
असा कार्यक्रम प्रथमच होत
हो, शिक्षण विभागाचे आणि जिल्हा प्रशासन हे सगळेजण एकत्र येऊन हा प्रथमच व्यापक स्वरूपात कार्यक्रम घेतो आहे.
मॅडम, माध्यमिकच्या शाळा किती आपल्याकडे?
आपल्याकडे शहरामध्ये सातशे सत्तावीस शाळा आहेत.
मॅडम, लाखभराचा आकडा आपण गाठू शकतो?
निश्चितपणे एक लाख विद्यार्थी तर आम्ही गाठूच शकतो, कारण काय आहे की अनेक शाळा या ठिकाणी येण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु ग्राउंड तेवढ्या मोठ्या प्रमाणात अवेलेबल होत नाही आणि सुरक्षेचा प्रश्न येतो. परंतु आम्ही त्यांना आभासी पद्धतीने जॉईन करण्याच्या विचारात आहोत. जसं की तालुका स्तरावरची टीम आहे ती आपल्याला आभासी पद्धतीने जॉईन होते आहे, कारण तालुका स्तरावर जे कार्यक्रम होत आहेत ते या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष दिसणार आहेत. तशी आपण उपलब्धता या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक राजेश सरकटे सर यांचा वंदे मातरम हा ग्रुप आहे, तर वंदे मातरम ग्रुप सुद्धा जवळपास अडीच तास विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीचा जागर त्यांच्या गीतांच्या माध्यमामधून करणार आहे.
यामध्ये शहर आणि ग्रामीणचे किती विद्यार्थी सहभागी होते?
शहरातील तीस हजार विद्यार्थ्यांचे नियोजन झालेलं आहे आणि ग्रामीणचे पंचेचाळीस हजार विद्यार्थी, प्रत्येक तालुक्याचे पाच हजार विद्यार्थी या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. आणि तालुका स्तरावरून सुद्धा आणखी जे मोठे तालुके आहेत त्यांच्याकडे दहा दहा हजार पर्यंतचं सुद्धा नियोजन करावं, आम्हाला सहभागी करून घ्यावं अशी विनंती आपल्याकडे प्राप्त होते.
वैद्यकीय क्षेत्राशी कोण निगडीत आहे? वैद्यकीय क्षेत्राशी कोणतं रुग्णालय किंवा महानगरपालिका?
हा, वैद्यकीय क्षेत्राशी आपण सिव्हिल सर्जन यांना पत्र दिलेलं आहे, मनपा प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, डी एच ओंना पत्र दिलेले आहे आणि ज्या स्वयंसेवी रेड स्वस्ती सारख्या संस्था आहेत ज्या वैद्यकीय सेवा पुरवतात त्या सुद्धा या स्वतःहून यामध्ये सहभागी होतात.
जिल्हा परिषद शाळा किती आहे आणि विद्यार्थी जिल्हा परिषद
हा, जिल्हा परिषदेचे जे हायस्कूल्स आहेत आमचे ते सर्व या ठिकाणी सहभागी आहेत. पंचावन्न हायस्कूल्स या ठिकाणी सहभागी आहेत. महानगरपालिकेचे जे हायस्कूल्स आहेत ते सुद्धा सर्व या ठिकाणी सहभागी आहेत.
मॅडम, विद्यार्थ्यांची ने आण करण्याची काय व्यवस्था?
हा, विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी आपण बसेसची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ज्या शाळांकडे बसेसची सुविधा उपलब्ध आहे त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन ज्यांच्याकडे बस उपलब्ध नाही आहे त्यांना बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बसचंही नियोजन या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि झालेलं आहे जवळपास. पार्किंगची व्यवस्थाही त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हर्सुल जेलचं पार्किंग आहे ज्या ठिकाणी आठशे बसेसची पार्किंग त्या ठिकाणी करण्यात येऊ शकते. होमगार्ड होमगार्डचं ग्राउंड आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. ज्या ठिकाणी आपला मुख्य कार्यक्रम आहे गोकुळ स्टेडियम, त्याच्या आजूबाजूला ज्या आमच्या मोठ्या शाळा आहेत, गोदावरी पब्लिक स्कूल आहे, बळीराम पाटील हायस्कूल आहे, अशा मोठ्या शाळांमध्ये सुद्धा पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. सर्व जागा ह्या आपण पत्र देऊन त्या ठिकाणी ॲक्वायर केल्या आहेत, त्यामुळे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर विभागांना पत्र देऊन त्यांचे काही अधिकारी आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांची संयुक्त टीम प्रत्येक गोष्टीसाठी या ठिकाणी आम्ही नियोजित केलेली आहे आणि त्या पद्धतीने कामकाज सुरू आहे. गोकुळ स्टेडियमवरती मनपा प्रशासनाच्या वतीने साफसफाईचं सुंदर असं काम चालू आहे. त्या ठिकाणी रंगरंगोटी देखील केली जाणार आहे. म्हणजे कार्यक्रमासाठी आवश्यक असणारी पूर्वतयारी केली आहे. आपल्याकडून आणखी काही जर सजेशन प्राप्त झाले तर ते देखील आम्ही इन्क्लूड करून आपल्या सगळ्यांच्या सहभागाने उत्तम असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल व्हावं आणि देशभक्तीचा संदेश जावा सर्वदूर, अशी भावना आहे.
मॅडम, या कार्यक्रमासाठी तुम्हाला शुभेच्छा आहे. आम्ही याच्या विरोधात नाही, पण या कार्यक्रमात.